नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज पालघरमध्ये एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. हे जे उपोषण आहे ओबीसींच्या हक्कासाठीचं हे उपोषण आहे. आपण बघू शकतो इथे ओबीसी संघर्ष समितीचे अध्यक्ष राजीवजी पाटील साहेब आलेले आहेत. स्टेज इथे लावण्यात आलेला आहे. अकरा ते चार या वेळेमध्ये हे उपोषण इथे होणार आहे. काय नेमक्या मागण्या आहेत? जातनिहाय जनगणना करून संख्येच्या आधारे आरक्षण निश्चित करणे, मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करू नये, सरकारने मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, केंद्र सरकारने पन्नास टक्के आरक्षण आरक्षणाची मर्यादा वाढवावी, या आणि अशा अनेक मागण्यांसाठी हे लाक्षणिक उपोषण उपोषण इथे ठेवण्यात आलेलं आहे. हुतात्मा स्मारकाला फुलहार अर्पण करण्यात येत आहे.
भारत माता की जय.
कोण काढणारा?
सगळे येतात का बघ, दादाचा फोटो बघ.
सोयरा आला बस झाला आता.
संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी येथे उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत.
गाडीला. दादा.
आला का त्याने कामगिरी काम वाढले.